नागपूरच्या आणि विदर्भाच्या खाद्यसंस्कृतीत सावजी मसाल्याचं एक खास स्थान आहे. त्यातलीच एक झणझणीत आणि मसालेदार डिश म्हणजे सावजी चिकन रस्सा. पारंपरिक मसाले, लालसर रंग आणि जबरदस्त सुगंध असलेला हा रस्सा प्रत्येक नॉनव्हेज प्रेमीचा आवडता पदार्थ आहे. घरी बनवताना थोडे श्रम घ्यावे लागतात, पण एकदा का याची चव लागली की पुन्हा पुन्हा हाच रस्सा बनवावासा वाटतो. काय मग बघून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? आणि ही रेसिपी जर तुम्हाला घरी ट्राय करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सगळ्यात आधी आपण सावजी मसाल्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. तर इथे मी एक खोबऱ्याची वाटी किसून घेतलेली आहे. तसेच दोन चमचे धने, दोन चमचे जिरं, दोन चमचे तीळ, एक चमचा बडीशेप, दोन चमचे आपल्याला इथे पंढरपुरी डाळ देखील घ्यायची आहे. तसेच एक चमचा तांदूळ, पाच ते सहा लाल मिरच्या आणि एक चमचाभर आपल्याला खसखस लागायची आहे. आता आपल्याला या मसाल्यासाठी काही खडे मसाले देखील लागणार आहे. तर त्यासाठी एक तुकडा दालचिनी, एक स्टारफूल, पाच ते सहा मिरी, पाच ते सहा लवंग आणि तीन ते चार आपल्याला हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. तसेच अगदी छोटासा तुकडा आपल्याला जायफळ देखील लागणार आहे आणि इथे मी दोन ते तीन तमालपत्रेची पानं देखील घेतलेली आहेत. आता आपण लगेचच सावजी मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी एक कढई मी चांगली व्यवस्थित गरम करून घेतली आहे. मग या कढईमध्ये आपल्याला जे दोन चमचे धने घेतले होते ते घालून घ्यायचे आहे. जिरं, एक चमचा बडीशेप, एक चमचा तांदूळ, थोडेसे तीळ. आता हे आपल्याला सगळं चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवरती तीन ते चार मिनटं आपल्याला हे सगळे जे जिन्नस आहेत ते खरपूस आणि मस्त सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे पहा, दोन ते तीन मिनिटांनंतर याचा कलर हलकासा चेंज व्हायला लागलेला आहे. आता यामध्ये आपण जे खडे मसाले घेतले होते ते घालून घेऊयात. तसेच यामध्ये लाल मिरच्या आणि पंढरपुरी डाळ देखील घालून आपण याला परत एकदा रोस्ट करून घेणार आहोत. तसेच यामध्ये आपण जे खोबरं किसून घेतलं होतं तेही आता घालून घेणार आहोत. आता खोबरं घातल्यानंतर हे सगळे जिन्नस परत एकदा आपल्याला दीड ते दोन मिनिटं चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे.
आता साधारणतः आपल्याला हा मसाला भाजून दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आता या स्टेजला आपण यामध्ये एक चमचाभर खसखस घालून घेऊयात. खसखस घालताना ती सगळ्यात शेवटीच घालायची आहे, कारण खसखस लगेचच करपते. त्यामुळे सगळे मसाले व्यवस्थित खरपूस रंगावरती भाजले गेले की मग सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे. तर आता हे पहा, काय खरपूस आणि व्यवस्थित खमंग असा आपला हा सगळा मसाला भाजून झालेला आहे. आता हा सगळा मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता याच कढईमध्ये आपण एक चमचाभर तेल घालून घेऊयात. तसेच यामध्ये मी दोन मीडियम साईजचे कांदे उभे स्लाइस करून घेतलेले आहेत, तेही घालून घेणार आहे. आता कांदे घालून झाल्यानंतर ते पण आपल्याला तीन ते चार मिनिटं छान गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचे आहेत. कांदा जितका छान परतला जातो तेवढाच सुंदर कलर आपल्या या भाजीला येणार आहे. तर हे पहा, साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर आपला जो कांदा आहे तो छान ट्रान्सल्युसंट असा झालेला आहे. मग यामध्ये आपल्याला पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि दीड इंच आलं घालून घ्यायचं आहे. आता आलं लसूणसुद्धा आपण या कांद्यासोबतच दीड ते दोन मिनिटं चांगलं खरपूस होईपर्यंत परतून घेणार आहोत. आणि आता हे पहा, कांद्याला काय सुंदर असा कलर आलेला आहे. आता हे सगळं मिश्रणसुद्धा काढून आपण एका प्लेटमध्ये घेऊयात. आणि आता मगाशी जे आपण कोरडे मसाले भाजून ठेवले होते ते व्यवस्थित गार झालेले आहेत. आता ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये पाणी न घालता याची एकदम फाईन अशी बारीक पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम छान बारीक आपल्याला ही पावडर तयार झालेली आहे. आता ही पावडर काढून आपण एका प्लेटमध्ये घेऊयात. आणि त्याच भांड्यामध्ये आपण परत एकदा जो कांदा भाजून घेतला होता, कांदा आणि आलं लसूण, ते घालून घेऊयात. आणि आता यामध्येच आपल्याला थोडीशी हिरवी कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर पालक भेटल्यास आवर्जून तुम्ही दोन ते तीन पानं पालकाची घाला. पालक घातल्यामुळे त्याची टेस्ट तर काही बदलत नाही, पण आपल्या भाजीला खूप सुंदर असा कलर येतो. मला बाजारात पालक मिळाली नाही त्यामुळे मी ती स्किप केलेली आहे, पण तुम्ही आवर्जून पालक या भाजीमध्ये घाला. आता या सगळ्या मिश्रणामध्ये थोडंसं पाणी घालून याची सुद्धा एकदम स्मूथ अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे.
आता आपली सगळी तयारी करून झालेली आहे. आता आपण लगेचच चिकन फोडणीला घालूयात. त्यासाठी एक कढई गरम करून त्यामध्ये मोठे दोन चमचे भरून मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं व्यवस्थित गरम झालं की मग यामध्ये मी पाऊण किलो चिकन घालणार आहे. चिकन आपल्याला दोन पाण्यांनी व्यवस्थित धुवून ते स्वच्छ करून मगच याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये चिकन घातल्यानंतर ते मिनिट ते दोन मिनिट आपल्याला मोठ्या गॅसवरती चांगलं चमच्याने हलवून परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभरानंतर आपल्या या चिकनचा कलर हलकासा बदललेला असेल. आता या स्टेजला आपण यामध्ये एक चमचाभर हळद घालणार आहोत. तसेच चवीनुसार मीठ देखील यामध्येच आपण घालून घेणार आहोत. आणि आता हळद आणि मिठामध्ये हे चिकन पुन्हा एकदा मोठ्या गॅसवरती मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपलं चिकन परतून चांगले एक ते दोन मिनिट झालेले आहेत. आता गॅस आपण मीडियम करूयात आणि यावर झाकण ठेवून त्याला एक चांगली दणदणीत अशी वाफ येऊन देऊयात. आता झाकण काढून आपण पाहूयात. तर हे पहा, हलकंसं पाणी आपल्या या चिकनला आता सुटायला लागलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा हे चमच्याने चांगलं व्यवस्थित हलवून घेणार आहोत. आणि आता परत आपण यावर झाकण ठेवूयात आणि पुन्हा एक ते दोन मिनिटानंतर याला कडकडीत अशी वाफ आली की झाकण काढून घेऊयात. आणि आता हे पहा, आपण पाणी यामध्ये बिलकुलही घातलं नव्हतं, पण चिकनला स्वतःच्या अंगचं एवढं असं पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे चमच्याने चांगलं हलवून घेऊयात. आता साधारणतः आपण हे चिकन हळद मिठामध्ये चार ते पाच मिनिटं व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आता या स्टेजला आपण जी मसाल्यांची पावडर केलेली होती ती यामध्ये घालून घेणार आहोत. तसेच कांदा आणि आलं लसूणची पण आपण पेस्ट यामध्येच लगेच घालून घेणार आहोत. गरम मसाल्यांची पावडर आणि कांद्याची पेस्ट घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला चिकन व्यवस्थित सगळ्या बाजूंनी हलवून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो मसाला आहे तो सगळ्या चिकनच्या पीसेसला व्यवस्थित लागला जातो. आता पुन्हा एकदा आपण यावर झाकण ठेवूयात आणि याला एक वाफ काढून घेऊयात. आणि आता हे पहा, एक ते दोन मिनिटानंतर अगदी मऊ लुसलुशीत असं आपलं हे चिकन झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दोन ते तीन वेळा झाकण ठेवून त्याला एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण चिकन शिजवतो त्यावेळेस त्याच्या सगळ्या पीसला एकदम छान असा मसाला मुरला जातो. त्यामुळे पाणी घालायची लगेचच घाई न करता अशा पद्धतीने झाकण ठेवायचं, एक ते दोन मिनटं त्याला चांगली वाफ येऊन द्यायची, काढून परत एकदा हलवायचं आणि अशाच पद्धतीने आपल्याला हे दोन ते तीन वेळा करून घ्यायचं आहे. आता जवळपास हे चिकन परतून आपल्याला नऊ ते दहा मिनटं झालेली आहेत. आता या स्टेजला आपण यामध्ये लाल तिखट किंवा काळा मसाला जर तुम्ही वापरत असाल तर तो घालून घ्यायचा आहे. तसेच एक चमचा मी इथे चिकनचा मसाला देखील घालून घेतलेला आहे.
आता पुन्हा एकदा याला आपण चांगले व्यवस्थित हलवून घेणार आहोत आणि यामध्ये आपण आता थोडंसं पाणी घालणार आहोत. तर ते पाणी घालताना मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी एक फुलपात्रभर पाणी घालायचं आहे आणि ते विसळून यामध्ये आपण घालणार आहोत. आणि आता हे पहा, हे पाणी घातल्यानंतर काय सुंदर एकदम लपथपीत असं आपलं हे चिकन झालेलं आहे. आता हे सगळं आपण छान हलवून घेणार आहोत आणि मग यावर झाकण ठेवूयात. झाकण ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला एक ते दीड ग्लासभर पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे खाली आपलं बिलकुलही चिकन करपत नाही आणि वरती पाणी गरम देखील होतं. आता दोन ते तीन मिनिटांनंतर आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे आणि चिकनला मस्त अशी वाफ बसलेली आहे. आता हे चिकन आपण पुन्हा एकदा हलवून घेणार आहोत. हे चिकन बघून आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे, इतकं सुंदर हे चिकन दिसत आहे. आता हे जे गरम पाणी आपण केलेलं आहे ते यामध्ये आपण घालून घेणार आहोत. इथे पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोणाला पातळ रस्सा आवडतो तर कोणाला घट्ट आवडतो, तर त्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. आता या भाजीला मस्त अशी उकळी फुटली की मग यामध्ये बारीक चिरलेली आपण हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. आता आपण कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा फक्त ती हलवून घेऊयात आणि मग यावर अर्ध झाकण ठेवायचं आणि हे चिकन साधारणतः आपल्याला तीन ते चार मिनटं परत एकदा छान शिजवून घ्यायचं आहे. हे चिकन शिजवताना गॅस आपल्याला लो टू मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. आणि आता हे पहा, दोन ते तीन मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. काय मस्त अशी याला तर्री आलेली आहे आणि कलर तर एकदम अफलातून. वाह, काय हे चिकन दिसतंय, आ हा हा, नुसतं बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. एकदा जर तुम्ही या पद्धतीने चिकनचा रस्सा केला ना तर इथून पुढे मुलं कधीही हॉटेलमध्ये जाऊन नॉनव्हेज खायचा हट्ट अजिबात करणार नाहीत. इतकं सुंदर हे चिकन बनतं. आता मस्त हे गरमागरम चिकन भाकरीसोबत आपण सर्व करूयात. मस्त ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, फोडलेला कांदा आणि हे झणझणीत चिकन, बास पोट भरलंच म्हणून समजा. चला आता हे इतकं सगळं वर्णन करून मला तरी काही राहवत नाहीये. मी लगेचच हे खायला चालू करते, तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.